जय शिवराय. आज धनगर समाज युवा मल्हार सेनातर्फे संपूर्ण तमाम धुळेकर रहिवासींना धनगर समाज युवा मल्हार सेनातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज धनगर समाज युवा मल्हार सेनातर्फे आम्ही दल सालाबादाप्रमाणे या ठिकाणी एक कार्यक्रम नियोजित केला आहे. आम्ही दरवेळेस दसऱ्यानिमित्ताने कार्यक्रम नियोजित करत असतो, पण यावेळेस कोविड नाईन्टीनचं भान ठेवून थोडासा आज कार्यक्रम चेंज केला. आज दिवाळीच्या ठिक दिवशी सिव्हिल हॉस्पिटलला आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विनोद अण्णा खेमनार, उत्तर महाराष्ट्र महिला अध्यक्ष चंद्रकलाताई, उत्तर महाराष्ट्र सल्लागार प्रमुख प्रकाश खरात यांच्या नेतृत्वात संपूर्ण अखंड महिला पप्पू थोरात, बागले, दत्ताभाऊ वाघमोडे आणि अशा असंख्य पदाधिकारी, महिला जिल्हा उपाध्यक्ष सुनीताताई यांच्या सहभागात आम्ही आज धनगर समाज युवा मल्हार सेनातर्फे सिव्हिल ठिकाणी लक्ष्मीपूजनच्या दिवशी साडी वाटप कार्यक्रम केला आहे. साडी वाटप कार्यक्रम करण्याचा बहाणा असा आहे की आज संपूर्ण देशात दिवाळी मनवली जाते. दिवाळी म्हटलं की हा पैसेवाल्याचा सण असतो आणि मग त्यावेळेस गरिबांकडे कोणी बघायचं, त्यामुळे आम्ही धनगर समाज युवा मल्हार सेनाने आज पुढाकार घेतला आणि सिव्हिलला या ठिकाणी येऊन गोरगरिबांना, जे बेवारिश पडले त्यांना, काही महिलांना कोणीच नाही आहे आणि ज्या लोकांनी आज सोन्यासारखी दिवाळी सोडून आज पूर्ण संपूर्ण दिवस त्यांचा सिव्हिलमध्ये जातोय, खूप दुःखाची बात वाटते. त्यामुळे आम्ही संपूर्ण संघटनेने एक पुढाकार घेतला आणि आज महिलांना संध्याकाळून दिवाळी साजरा करण्यासाठी त्यांना नवीन साड्याचा उपक्रम करून शुभेच्छा दिली. आम्ही संपूर्ण आज वीस ते पंचवीस महिलांना, गोरगरिबांना संपूर्ण संघटनेतर्फे या ठिकाणी आम्ही धनगर समाजाने त्यांना साडी वाटपचा कार्यक्रम संपन्न केला आहे या ठिकाणी आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. येळकोट येळकोट.